नीट परीक्षेत घालून ठेवलेल्या गोंधळामुळे लाखो विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागलं असून ही परीक्षा रद्द करून नव्यानं घेण्यात यावी या मागणीचं निवेदन आज युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या वतीनं नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना देण्यात आलंय. नीट परीक्षेची तयारी करण्यासाठी राज्यभरातून दरवर्षी हजारो विद्यार्थी दाखल होतात. नीट परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांचा राज्यभरात दबदबा आहे, परंतु यंदा नेट परीक्षेत NTAनं अभूतपूर्व गोंधळ घालून ठेवला आहे. यामुळे लाखो विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या विरोधात आज युवक राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. नीट परीक्षा घोटाळ्याची चौकशी करा, उच्चस्तरीय समिती गठन करून स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे. नीट परीक्षेचा निकाल 4 जूनला घोषित झाला. या काही धक्कादायक बाबी उघडकीस आल्या आहेत. 37 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क्स पडलेत. प्रतिवर्षी सिंगल फिगरमध्ये ही संख्या असते. हरियाणामध्ये एकाच केंद्रात 7 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क कसे मिळू शकतात, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबतची सविस्तर माहिती जिल्हाध्यक्ष तुषार जाधव यांनी दिली आहे.
वैद्यकीय परीक्षेच्या प्रवेशासाठी जी एंट्रन्स घेतली जाते नीट परीक्षा, त्या नीट परीक्षेमध्ये जो घोळ झालेला आहे, काही विद्यार्थ्यांना 67 विद्यार्थी असे पूर्ण देशात त्यांना 720 पैकी 720 मार्क पडलेले. हरियाणामध्ये काही विद्यार्थी असे 7 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क पडलेले. जर निगेटिव्ह मार्किंग या परीक्षेमध्ये असेल तर पैकीच्या पैकी मार्क कसे पडले जातात? तसेच काही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देऊन देखील काही विद्यार्थी त्या यादीतून वगळलेले. या परीक्षेची एक उच्चस्तरीय चौकशी व्हावी. या चौकशीसाठी आज आम्ही नाशिकचे जिल्हाधिकारी माननीय शर्मा यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे की या परीक्षेची या चौकशीसाठी जो गैरप्रकार झालेला आहे या गैरप्रकाराबाबत उच्चस्तरीय समितीची नेमणूक करून त्याची न्यायालयामार्फत चौकशी व्हावी अशी मागणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शहराध्यक्ष तसेच जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे. ही चौकशी नाही झाली तर एक मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस या जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करील अशी देखील त्यांना सूचना दिलेली आहे. त्यामुळे आमची मागणी एकच आहे की जो नीट परीक्षेमध्ये जो गैरप्रकार झालेला आहे, जो घोळ झालेला आहे, याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. या चौकशीसाठी एक समितीची नेमणूक करावी ही आमची मागणी आहे.